नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी वर्षभर टिकणारं लिंबू सरबताचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर विशेष म्हणजे हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं तर ते वर्षभर आरामात टिकतं. थंडीमध्ये लिंब हे खूप स्वस्त असतात आणि हेच लिंब उन्हाळ्यामध्ये खूप महाग होतात आणि उन्हाळ्यात सर्वांना लिंबू सरबत हे पाहिजेच असतं. त्यामुळे आज आपण या ठिकाणी हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स बनवून ठेवणार आहोत. विशेष म्हणजे हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स वापरून आपण काही सेकंदातच लिंबू सरबत बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी काही लिंब घेतलेली आहेत. हे लिंब चांगली रसदार आहेत. तर घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या मापाने या ठिकाणी आपल्याला हे माप घ्यायचे आहे. तर आता या लिंबाचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी या लिंबाचा रस काढून घेणार आहे. तर मी या लिंबांमधला काही लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. तर या वाटीच्या मापाने मी या ठिकाणी कंप्लीट एक वाटी या लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने, कपाच्या मापाने या ठिकाणी ही मापं घ्यायची आहेत. तर एक वाटी लिंबाचा रस आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हा रस आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. यामध्ये लिंबाची बी जाता कामा नये. तर आपण या ठिकाणी एक वाटी लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस काढत असताना आपल्याला या ठिकाणी लिंब हे मधोमध कट करायचे आहेत, म्हणजे आडवी कट करून घ्यायची आहेत. उभी कट करून घेतली तर यामधला जास्त रस निघत नाही. आडवी कट करून घेतली तर यातला बऱ्यापैकी रस आपल्याला काढता येतो. त्यानंतर आपण या ठिकाणी एक ताट घेतलेला आहे. आता आपण जो एक वाटी लिंबाचा रस घेतलेला होता तो आपल्याला या ताटामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये ज्या वाटीच्या मापाने लिंबाचा रस घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये चार वाट्या साखर ॲड करायची आहे. या ठिकाणी एक वाटी लिंबाच्या रसासाठी चार वाट्या साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर साखर ॲड करत असताना आपल्याला ही साखर या लिंबाच्या रसामध्ये अशा प्रकारे पसरून यामध्ये ॲड करायची आहे. तर आता आपण यामध्ये चार वाट्या साखर ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी आपण या एक वाटी लिंबाच्या रसामध्ये चार वाट्या साखर ॲड केलेली आहे. आता एक स्वच्छ चमचा घ्यायचा आहे, म्हणजे कोरडा चमचा घेऊन आपल्याला ही साखर या लिंबाच्या रसामध्ये अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे मिक्स करायची आहे. या ठिकाणी आपल्याला ही जी साखर आहे ती या लिंबाच्या रसामध्ये विरघळून घ्यायची नाही, तर फक्त हलक्या हाताने यामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे या साखरेला हा लिंबाचा रस व्यवस्थित असा लागला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ही साखर या लिंबाच्या रसामध्ये मिक्स केलेली आहे. तर हे जे साखरेचे कण आहेत ते या लिंबाच्या रसामध्ये तसेच राहिले पाहिजे. अशा पद्धतीने ही साखर आपल्याला या लिंबाच्या रसामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. साखर मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते आपल्याला फॅनखाली पाच ते सहा दिवस व्यवस्थित असं वाळवून घ्यायचं आहे.
तर हे वाळवत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे हे मिश्रण आपल्याला नऊ ते दहा तासानंतर एकदा कोरड्या चमच्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि हे वाळवत असताना आपल्याला याला फॅनखालीच वाळवायचं आहे. याला आपल्याला उन्हात वाळवायचं नाही. उन्हात जर वाळवायला गेलं तर ही साखर लगेच वितळू शकते, त्यामुळे आपल्याला याला फॅनखालीच वाळवून घ्यायचं आहे. याला तुम्ही ज्या वेळेस नऊ ते दहा तासानंतर चमच्याने एकदा हलवून घेशाल त्यावेळेस आपल्याला याला अगदी हलक्या हाताने आणि विशेष म्हणजे चमचा घेताना तो नेहमी कोरडा करूनच घ्यायचा आहे. ओला चमचा यामध्ये वापरायचा नाही, नाहीतर हे मिश्रण परत लगेच वितळू शकतं. तर मी याला सहा दिवस कंप्लीट फॅनखाली वाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साखरेचे खडे जसे आहेत तसेच आहेत आणि याला पूर्ण लिंबाचा रस या साखरेने शोषून घेतलेला आहे. तुमचं हे मिश्रण वाळायला चार ते पाच दिवस लागू शकता किंवा सात ते आठ दिवस सुद्धा लागू शकता. तुम्ही हे मिश्रण फॅनखाली किती वेळ ठेवतात त्यावर डिपेंड आहे. आता आपण या ठिकाणी स्वच्छ कोरडा करून घेतलेला एक मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जार सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्वच्छ कोरडा करूनच घ्यायचा आहे. आता आपण या मिश्रणामधला अर्धा भाग मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. एका वेळेस जास्त सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेऊन बारीक करायचं नाही, त्यामुळे आपण यामध्ये थोडं थोडं घेऊन याला मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बारीक करत असताना आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की याला आपल्याला चालू बंद चालू बंद करूनच बारीक करायचं आहे. याला आपण जास्त वेळ मिक्सर फिरवून बारीक केलं तर मिक्सर गरम होतं आणि त्यांनी परत हे साखर यामधली वितळायला सुरुवात होते. तर या ठिकाणी आपण याला चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी याची थोडीशी रवाळ अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्ही याला अजून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स बनवत असताना तुम्ही जे कोणते भांडे वापरणार आहात ते आपल्याला स्वच्छ कोरडे केलेलेच या ठिकाणी वापरायचे आहेत, कारण आपण हे जे प्रीमिक्स आहे ते वर्षभर टिकवतो, तर हे व्यवस्थित टिकावं म्हणून यासाठी आपल्याला भांडे हे नेहमी स्वच्छ वापरायचे असतात आणि कोरडे करूनच वापरायचे असतात. त्याने जे आपण वर्षभर टिकणाऱ्या गोष्टी बनवतो त्या व्यवस्थित अशा टिकतात. तर आता आपण हे सर्व मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवायचं आहे. शक्यतो या ठिकाणी काचेचीच बरणी वापरायची आहे, त्यामुळे हे जे सरबताचं प्रीमिक्स आहे ते छान असं व्यवस्थित टिकतं. तर आता आपण हे सर्व बारीक करून घेतलेलं लिंबू सरबताचं प्रीमिक्स या काचेच्या बरणीमध्ये टाकून घेऊया. तर या ठिकाणी आपलं लिंबू सरबताचं प्रीमिक्स व्यवस्थित असं बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला लिंबू सरबत कसं बनवायचं यापासून ते दाखवते. तर मी या ठिकाणी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण जे लिंबू सरबताचं प्रीमिक्स बनवलेलं आहे त्यामधला अर्धा चमचा यामध्ये मी टाकून घेणार आहे. दोन्हीही ग्लासमध्ये अर्धा अर्धा चमचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
अर्धा चमचा एका ग्लाससाठी पुरेसा होतो, पण या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हे प्रीमिक्स ॲड करू शकतात. आता आपल्याला यामध्ये अगदी चिमूट चिमूटभर मीठ ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लिंबू सरबताचं प्रीमिक्स ज्यावेळेस आपण त्या बरणीतून घेतो त्यावेळेस नेहमी चमचा हा आपल्याला कोरडा करूनच घ्यायचा आहे, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे. आता चमच्याने अशा प्रकारे याला एकदा मिक्स करून घेऊया आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं काही सेकंदामध्येच आपलं या ठिकाणी हे लिंबू सरबत तयार झालेलं आहे. अगदी लहान मुलं सुद्धा हे प्रीमिक्स वापरून काही सेकंदामध्येच सरबत बनवू शकतात. तर तुम्ही बघितलं अशा प्रकारे प्रीमिक्स बनवून ठेवल्यामुळे काय होतं की आपले पैसे सुद्धा उन्हाळ्यात वाचतात आणि विशेष म्हणजे आपला टाइम सुद्धा वाचतो. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हे लिंबू सरबताचं प्रीमिक्स थंडीमध्ये नक्की बनवून ठेवा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.